स्टॉक मार्केटमध्ये कधीही मोठा क्रॅश येईल ही भीती प्रत्येकालाच वाटत असते. पण एक क्षण कल्पना करून बघा, तुम्ही सकाळी उठता आणि कळतं की काल रात्री अमेरिकेच्या स्टॉक मार्केट दहा पर्सेंट पेक्षा खाली कोसळला, युरोपचे मार्केट रेडमध्ये आहेत आणि जपानच्या मार्केटही फ्रीज झाला आहे आणि क्रिप्टोमध्ये तब्बल चाळीस पर्सेंटची घसरण आली आहे. जगभरातील न्यूज चॅनल ओरडाओरड करून सांगतायत की ग्लोबल फायनान्शियल क्रायसिस सुरू झाली आहे आणि लगेच मनात पहिला प्रश्न येतो की आपलं काय होणार, भारताचे काय, माझे म्युच्युअल फंड, माझी एस I P आणि माझा स्टॉक पोर्टफोलिओ सुरक्षित आहे की नाही? आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण भावना नाही तर फॅक्ट्सवर बोलणार आहोत. मार्केट क्रॅश का होतो, इतिहासात तो कधी कधी झाला आहे, आज दोन हजार सव्वीसच्या आसपास जग कुठे उभा आहे आणि सगळ्यात महत्वाचे भारत सुरक्षित आहे का आणि भारतात मार्केट कोसळेल का? हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी सांगेन की कोणता इन्व्हेस्टर सुरक्षित राहतो, कोणता इन्व्हेस्टर पूर्णपणे बर्बाद होतो आणि आत्ताच तुम्ही काही ऍक्शन घ्यायला हवी की नाही. सगळ्यात आधी समजून घेऊया की स्टॉक मार्केट क्रॅश म्हणजे नेमकं काय. फक्त मार्केट दोन पर्सेंट पडलं म्हणजे क्रॅश झालं असं नाही. खरा क्रॅश तेव्हा होतं जेव्हा पॅनिक सेलिंग सुरू होते, लोक विचार न करता आपले स्टॉक्स विकायला लागतात, लिक्विडिटी संपते, बँकांना भीती वाटायला लागते, क्रेडिट रिस्क वाढतो, कंपन्या दिवाळखोरीत जातात, नोकऱ्या जातात, इकॉनॉमी स्लो होते आणि काही काळासाठी जणू फ्रीज सुद्धा होते. एकोणीसशे एकोणतीसच्या ग्रेट डिप्रेशन असो, दोन हजार आठच्या लेहमन ब्रदर्स क्रायसिस असो किंवा दोन हजार वीसच्या कोविड क्रॅश असो, प्रत्येक क्रॅशचा पॅटर्न एकसारखाच असतो. आधी बूम, मग ग्रीड, मग बबल तयार होतो, पॅनिक पसरतो आणि शेवटी क्रॅश. दोन हजार आठ मध्ये काय झालं होतं ते लक्षात ठेवा. अमेरिकेत हाऊसिंग बबल तयार झाला होता. बँकेंनी विचार न करता कर्ज दिली. सीडीओ आणि सीडीएस यासारखी फायनान्शियल प्रॉडक्ट बॉम्ब सारखे ठरली. डिफॉल्ट सुरू झाले, लेहमॅन ब्रदर कोसळली आणि पूर्ण जगाच्या क्रेडिट सिस्टम कोलमडला. अमेरिकेचा मार्केट पन्नास पर्सेंट कोसळला आणि भारत निफ्टी सहा हजार वरून थेट पंचवीसशे वर आली. रिअल इस्टेट कोसळली, नोकऱ्या गेल्या, पगारात कपात आली. यातून एकच धडा शिकायला मिळतो, जेव्हा अमेरिका शिंकते तेव्हा संपूर्ण जगाला ताप येतो. आता आजची सिच्युएशन समजून घेऊया. दोन हजार सव्वीसच्या आसपासची. आज जग खूप फ्रजाईल आहे. रेकॉर्ड लेवलचे कर्ज आहे. अमेरिकावर अडतीस ट्रिलियन डॉलरचे कर्ज आहे. जपानचे कर्ज त्याच्या जीडीपी पेक्षाही जास्त आहे. युरोप पण स्लो डाऊन मध्ये आहे. चीनमध्ये रिअल इस्टेट क्रायसिस आणि हिडन डेट आहे. जपानने व्याजदर वाढवले आहेत आणि हे दशकांमध्ये कधीच झालं नव्हतं. हाय इंटरेस्ट म्हणजे इकॉनॉमी स्लो, इकॉनॉमी स्लो म्हणजे डिफॉल्ट वाढतात. डिफॉल्ट वाढले की बँकावर ताण येतो. याशिवाय जिओ पॉलिटिक्स, रशिया युक्रेन युद्ध, मिडल ईस्ट मधली तणावाची परिस्थिती, चीन Taiwan risk, trade wars, energy insecurity आणि सगळ्यात मोठा मुद्दा ए I bubble. A I मुळे नोकऱ्या जात आहेत, मिलियन्स ऑफ लोकांचे जॉब्स रिस्क मध्ये आहेत, सोशल इन्स्टेबिलिटी वाढत आहे. हे सगळं मार्केटसाठी मोठी अनिश्चितता आहे. आता प्रश्न येतो की मोठा क्रॅश येणार का? चार ते पाच पर्सेंटच्या घसरणीबद्दल मी बोलत नाहीये.
क्रॅश कधी येईल हे कोणीच सांगू शकत नाही, पण क्रॅश येणं नक्की आहे, कारण बबल तयार झाला आहे. मार्केटचा स्वभाव आहे बूम, बस्ट, पुन्हा बूम. खरा प्रश्न हा नाही की क्रॅश येईल की नाही, खरा प्रश्न हा आहे की क्रॅश आला तर तुम्ही तयार आहात का? आता भारताबद्दल बोलूया. हो, भारत फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमी आहे. आपल्याकडे तरुण लोकांची लोकसंख्या आहे. मॅन्युफॅक्चरिंग चीनकडून भारताकडे शिफ्ट होत आहे. Digital economy, infrastructure boom, domestic consumption मजबूत आहे. एस आय पी कल्चर वाढत आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो की मी आत्ताच काय ऍक्शन घ्यायला हवी? जर तुम्ही अजूनपर्यंत एस आय पी सुरू केली नसेल किंवा तुमच्याकडे डीमॅट अकाउंट नसेल, तर हा योग्य वेळ आहे सुरुवात करण्याचा. मी डिस्क्रिप्शनमध्ये फ्री डीमॅट अकाउंट ओपनची लिंक दिला आहे. त्या लिंकवर क्लिक करा. अगदी काही मिनिटात तुमचं डीमॅट अकाउंट ओपन होईल. या अकाउंटमधून तुम्ही S I P, mutual fund, E T F, stock आणि ट्रेडिंग सगळं काही करू शकता आणि अकाउंट ओपन करण्यासाठी कोणताही चार्ज लागत नाही. पण लक्षात ठेवा, भारत ग्लोबल सिस्टमचा भाग आहे. एफ आय आय विक्री करतात तेव्हा मार्केट पडतं. तेलाचे दर वाढते तर इन्फ्लेशन वाढतं. रुपया कमकुवत होतो. I T, pharma, metals, auto सगळ्यांवर दबाव येतो. क्रॅश आला तर भारतातही मार्केट तीस ते पन्नास पर्सेंट क्रॅश होतो. स्मॉल कॅप आणि मिड कॅप सगळ्यात जास्त मार खातात. रिअल इस्टेट स्लो होते, नोकऱ्यांवर प्रेशर येतो, स्टार्टअप बंद होतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, भारताची रिकव्हरी खूप वेगळी आणि वेगवान असते. दोन हजार आठ नंतरही, कोविड नंतरही निफ्टी पुन्हा ऑल टाइम हाय वर आला. क्रॅशमध्ये कोण बर्बाद होतात? जे लोक लोन घेऊन इन्व्हेस्ट करतात, जे ऑप्शन्स मध्ये जुगाड खेळतात, जे पॅनिक मध्ये विकतात. आणि कोण पैसा कमवतो? जे एस आय पी चालू ठेवतात, जे कॅश रिझर्व्ह ठेवतात, जे इमोशन्स कंट्रोल करतात. क्रॅश ही आपत्ती नसते, तो वेल्थ ट्रान्सफर असतो, इम्पेशंट लोकांकडून पेशंट लोकांकडे. वॉरन बफे असं का म्हणतो ते आता मला समजलं. म्हणून आताच काय करायला हवं? ओव्हर कॉन्फिडन्स टाळा, पोर्टफोलिओ तपासा, इमर्जन्सी फंड ठेवा सहा ते बारा महिन्याचे. एस आय पी कधीही बंद करू नका. लिव्हरेज पासून दूर राहा. आता तुमच्याकडे दोन पर्याय आहे. एक, भीतीत जगायचं किंवा तयारी करून लॉंग टर्म वेल्थ तयार करायची. So thanks for watching this video. Please like, share, subscribe. This is Ashish over.